आज मी तुमच्यासोबत गावठी चिकन बिर्याणीची रेसिपी घेऊन आलेले आहे. एकदम प्युअर गावाकडच्या पद्धतीने मी आज ही बिर्याणी बनवलेली आहे आणि टेस्ट म्हणतान तर हॉटेलच्या बिर्याणीपेक्षाही भारी येते आणि बनवायला अगदी सोपे आहे, झटपट बनवून तयार होते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग आजच्या रेसिपीला सुरू करूयात. इथं मी घेतलेलं आहे पाऊण किलो चिकन. स्वच्छ दोन तीन पाण्याने चिकन धुवून घेतलेलं आहे. चिकन धुवून घेतल्यानंतर आता याला आपण हळद मीठ लावून घेणार आहोत. तर आता ही मी आमच्या गावाकडची पद्धत वापर म्हणजे गावाकडे कशी बनवते बिर्याणी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि बिर्याणीच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि गावाकडे जी बिर्याणी बनवली जाते ती एकदम सिंपल पद्धतीने बनवली जाते आणि खायला देखील ती तेवढीच टेस्टी लागते. तर चिकनला मी आता मीठ आणि हळद लावून घेतली. कुकरमध्ये तेल गरम करून मध्यम आकाराचे बारीक कट केलेले तीन कांदे टाकून घेतले. आता कांदे आपल्याला छान दोन तीन मिनिट कुकरमध्ये परतून घ्यायचे. तर इथं मी छान दोन तीन मिनिट कुकरमध्ये तेलात कांदे परतून घेतले. कांद्याचा हलका का कांद्याचा हलका कलर चेंज झाला की लगेचच आता आपण जे हळद मीठ लावून चिकन ठेवलेलं होतं ते चिकन इथं टाकून घ्यायचं आणि दोन तीन मिनिट छान कांद्यासोबत चिकन परतून घ्यायचं, तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. आणि एकदा का चिकन छान तेलासोबत मिक्स झालं आणि चिकनला थोडं पाणी सुटायला सुरुवात होते तर आता लगेच आपल्याला चिकनमध्ये पाणी वगैरे ॲड करायचं नाही, कारण आपण मीठ घातलेलं आहे ना, तर मीठ घातल्यामुळे चिकनला लगेच पाणी सुटायला सुरू होते. डायरेक्ट आता कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तोपर्यंत इथं मी वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकीचा तुकडा आणि सोबतच कोथिंबीर, पुदिना आणि दोन चार हिरव्या मिरच्या या सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान फाईन पेस्ट करून घेत आहे. तर आमच्या घरी पुदिना बिर्याणीला वाप वाटूनच घातला जातो. कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसूण. बऱ्याचदा काय होतं, आपण पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर वरतून कट करून टाकतो आणि अद्रक लसणाची फक्त पेस्ट वापरतो, पण बिर्याणीला ना या पद्धतीची पेस्ट वापरली ना तर बिर्याणीची टेस्ट खूप भारी येते. अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची घालून बनवलेली पेस्ट. तर आता मी इथं घेत आहे मसाले, ज्यात मटण मसाला एक चमचा, बिर्याणी मसाला एक चमचा आणि लाल तिखट एक चमचा. तर या पद्धतीने मी मसाले बिर्याणीला वापरणार आहे. ते मसाले इथं मी काढून घेतलेले आहेत. तर आता आपण आता आपण ना कुकरचं झाकण काढून पाहणार आहोत. चिकन आपलं अर्ध्याच्या वरी शिजलेलं आहे आणि बाकीचं जे राहिलेलं आहे ते बिर्याणीसोबत पूर्ण शिजून होतं, म्हणून पूर्ण असं एकदम सॉफ्ट नाही करायचं, थोडंसं अर्धवट कच्चं ठेवायचं, बाकीचं भातासोबत शिजून चिकन तयार होतं. आता कुकर साईडला ठेवून द्यायचं, तोपर्यंत आपण बिर्याणीची पुढची प्रोसेस करून घेऊ. पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं तेल गरम झालं की एक चमचाभर जिरे, बाकीचे खडे मसाले टाकून घ्यायचे. हिरवी विलायची, चक्रीफूल, दालचिनी, सोबतच मिरे, लवंगा आणि तेजपत्ता. आता मध्यम आकाराचे तीन लांबसर पातळ कांदे कट करून घातलेले आहेत आणि कांदे दोन मिनिट परतून घेऊन जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती अद्रक लसूण वगैरेची ती टाकून घ्यायची. आणि नंतर मी इथं मध्यम आकाराचे दोन टोमॅटो लांबसर कट करून घातले आहेत. आता या सर्व जिन्नस छान परतून झाल्या की लगेचच इथं आपण तीन ते चार चमचे दही घालून घेणार आहोत. आणि दही दही घातल्यानंतर आता आपण जे प्लेटीत मसाले काढून घेतले होते पावडर मसाले, ते मसाले टाकून घ्यायचे आणि छान दही आणि मसाले चार पाच मिनिट मध्यम गॅसवर, चार पाच मिनिट नाही फक्त मिनिट दोन मिनिट छान परतून घ्यायचे. आणि आता येतं आणि आता इथं तांदूळ टाकून घ्यायचे. तर इथं तांदूळ चिकन पाऊण किलो घेतलेलं आहे, तर तांदूळ देखील इथं पाऊण किलो घेतलेले आहेत. जेवढं चिकन तेवढे तांदूळ. आणि साधे तांदूळ आहेत आमचे एक हजार एक हजार आठ किंवा जिरे राईस म्हणू शकता, तो तांदूळ आहे छोटावाला. जर तुम्हाला बिर्याणीचा राईस वापरायचा असला तर बिर्याणी राईस बी वापरू शकता, किंवा डायरेक्ट तुमच्याकडे राशनचा तांदूळ असला ना तरी राशनच्या तांदळामध्ये बी ही बिर्याणी बनवू शकता, भारी लागते. आणि नॉर्मली गावाकडच्या माणसाकडे काही बिर्याणीचे वगैरे तांदूळ नसतात जादा. आमच्या घरी बिर्याणी बनवली जाते डायरेक्ट राशनच्या तांदळाचीच बनवली जाते गावाकडं. तर मी सर्व पद्धत तीच दाखवलेली आहे. तांदूळ टाकल्यानंतर तांदूळ छान मसाल्यासोबत दोन तीन मिनिट परतून घ्यायचे आणि जे चिकन आपण शिजवून घेतलेलं होतं ते चिकन टाकून घ्यायचं आणि चिकनसोबत थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं आणि एक वेळेस छान तांदूळ मिक्स करून घ्यायचे बुडापासून. आता गॅस लो टू मिडियम करायचा आणि लो टू मिडियम गॅसवर छान पाच सात मिनिट इथं हे चिकन वाफलून घ्यायचं. आता मीठ थोडंसं कमी वाटत होतं म्हणून वरतून परत मी मीठ टाकलं आणि छान पाच सात मिनिट मध्यम गॅसवर इथं ही बिर्याणी शिजून घेतली. बिर्याणीमधलं पाणी आटत आलं की लगेचच गॅस पूर्ण कमी करायचा आणि वरतून ताट झाकायचं आणि जाडसर काहीतरी ताटावर ठेवून द्यायचं, जसं ठोंब्या उकळ असते ना, जे आपलं नॉर्मली रिकामे दगडाचं उकळ किंवा पाट्यावरचा वरवटा त्या तो घ्यायचा आणि ताट झाकल्यानंतर ताटावर वरतून ठेवायचा. म्हणजे काय होतं, भातातली जी बिर्याणीची जी वाफ आहे ना ती बाहेर जात नाही आणि तांदूळ व्यवस्थित छान मस्त वाफलून निघतो. तर मी इथं ताट झाकून ताटावर एक आमचं जे माझ्याकडं जाडसर उकळ आहे टीलचंच, दोन तीन किलो वजन असेल ते उकळ ठेवून दिलं मी. आणि चांगली इथं मी दहा मिनटं बिर्याणीला वाफ देऊन घेतली. लो मध्यम गॅसवर चांगली पाच सात मिनिट शिजवली. नंतर गॅस पूर्ण कमी करून ताट झाकून दहा मिनटं वाफलून घेतली. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथं बिर्याणी तयार झालेली आहे आणि लगेच गरम गरम ही खायला घ्यायची होती, म्हणून थोडंही थंड व्हायला माझ्याकडे वेळ नव्हता. संध्याकाळची वेळ होती, नऊ वाजलेले होते. नऊ वाजता मी ही बिर्याणी बनवली होती. सगळ्यांना भुका लागल्या होत्या, लगेचच मी ही बिर्याणी सगळ्यांना जेवणासाठी घेतलेली होती. तर इथं माझी बिर्याणी बनवून तयार झालेली होती. तुम्ही पाहू शकता कलर टेक्स्चर खूप भारी आलेला आहे आणि टेस्ट बी खूप भारी आली होती. नक्की तुम्ही तुमच्या घरी ही पद् ही पद्धत वापरून बिर्याणी ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.